खरवसचं दूध आहे का? आज आमच्या दूधवाल्या भाऊंनी हे खरवसचं दूध म्हणजे म्हैस व्यायलेली आहे ते दूध आणलेलं आहे, तर तुम्हाला आज मी त्याची रेसिपी दाखवणार आहे. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा.
खरवस करायचा.
ओवी, तुला काय पाहिजे? काय पाहिजे? सरप्राईज. हे बघ, हे खाऊ आणलेलं आहे.
खरवस सांग खरवस.
हे ओवीला बोलता येत नाहीये पहिलंच. आता आज दूधवाले भाऊंनी खरवस आणलेलं आहे, तर आज मस्तपैकी असं खरवस बनवणार आहे. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा कशा पद्धतीने मी खरवस बनवते, कारण घरामध्ये मुलांना, आहोंना, आमच्या सर्वांना खरवस खूप आवडतो. त्यामुळे खरवसचं दूध आज पहिलंच म्हणजे ते व्यायल्यानंतर दूध किती घट्ट असतं पहा. एवढा घट्ट दूध आहे त्यांनी आणलेलं आहे. तो आमचं दूध इथे आलेलंच आहे, हा वेगळा आपला नेहमीचा दूध आहे, गाईचं आणि म्हशीचं असं असतं, ओवीचं आणि आमचं. तर इथे खरवसचं दूध दिले ते किती घट्ट आहे पहा, पिवळं पिवळं धम्मक. कारण पहिलं दुसरं जर म्हशीचं दूध पहिल्या दिवशीचं किंवा दुसऱ्या दिवशी असेल तर एकदम घट्ट आणि छान अशा वड्या होतात. तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत पहा. तर आज आमच्या दूधवाल्या भाऊंनी दिलेलं आहे खरवसचं दूध, म्हणजे म्हैस व्यायलेली आहे. बघा इथे पण ओवी सुद्धा इथे व्हिडिओ करते आहे, तुम्हाला दिसते का? हां, तर हा आहे खरवसचा दूध, अर्धा लिटर दूध घेतलेला आहे. तर आजची रेसिपी दाखवणार आहे मी खरवसचं दूधची मस्त अशा मौसूद अशा लुसलुशीत वड्या कशा बनवायच्या आहेत. तर आता आपण याची रेसिपी बघूया. इथे एक भांडं घेतलेलं आहे मी, ज्यामध्ये मी हे अर्धा लिटर दूध आमच्या दूधवाल्या भाऊंनी दिलेलं होतं ते सगळं ओतून दिलेलं आहे. पहा, खरवस हे पहिल्याच दिवसाचं असल्यामुळे किती जाड आहे पहा, इथे पात भांड्याला सुद्धा लागलेलं आहे. असं जाड खरवसचं दूध घ्यायचं आहे आणि हे जाड असल्यामुळे यामध्ये हे साधं दूध सुद्धा म्हशीचंच आहे, पण हे म्हशीचं दूध सुद्धा पाव लिटर सुद्धा कमी असेल, कमी म्हणजे साधारणतः दोनशे एम एल दूध असेल तितकं ह्यामध्ये आता ह्या झा-, भांड्याला लागलेलं आहे, म्हणून थोडंसं त्यामध्येच ओतून घेतलंय आणि हे ह्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. म्हणजे आता इथे आपल्या ह्या दुधामध्येच मी दूध साधं मिक्स करून घेतलंय आणि इथे मी पाव किलो गूळ घेईल इतकं दूध घेतलेलं आहे, चिरून घेतलेलं आहे गूळ. तर ह्यामध्ये ह्या गु-, दुधामध्ये मी सगळं टाकून घेते. तुम्हाला किती गोड आवडते त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हा गूळ जो आहे तो सर्व मिक्स करून घ्यायचा आहे.
मग कुठला बनवशील आज, हल्दीवाला की नॉर्मल?
नॉर्मल आज हळद न टाकता आपण दूध मस्तपैकी असे खरवसच्या मऊसूत वड्या करणार आहोत तयार. इथे दूध सर्व असं म्हणजे द-, जे गूळ टाकलेलं आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आमच्या घरीच म्हशी असायच्या पहिले, त्या टायमाला आमच्या म्हशी जेव्हा व्यायच्या तेव्हा असं दुधाच्या आम्ही खरवसच्या वड्या आई माझ्या बनवायची, तीच ही रेसिपी आहे. मस्त अशा वड्या तयार होतात. इथे पहा मस्त असा गूळ आपला मिक्स झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण थोडीशी वेलची पूड टाकायची आहे, जी मी साठवणीची वेलची पूड केलेली आहे तीच ह्यामध्ये टाकत आहे.
आणि अगदी थोडीशी जायफळ पावडर ह्यावरती आपण टाकणार आहोत. आणि सजावटीसाठी इथे केशर मी टाकलेला आहे. इथे मी केशर टाकून घेतलेलं आहे आणि गॅसवर एक खोलगट भांडं ठेवलेलं आहे. जे हे भांडं जे आहे हे भांडं त्यावरती सहज राहील असं. तुम्ही कुकरचा वापर इथे करू शकता, स्टीमरचाही वापर करू शकता. तर इथे माझा एवढा मोठा स्टीमर नसल्यामुळे मी इथे हे पातेलं ठेवलेलं आहे आणि ह्यावरती आता हे जे पाणी उकळून घ्यायचं आहे, ह्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि हे छान असं उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे भांडं आहे ते ह्यावरती ठेवून द्यायचं आहे. पहा, व्यवस्थित असं त्याच्यावरती बसलेलं आहे भांडं हे. आणि आता ह्या भांड्यावरती हे झाकण ठेवून द्यायचं आहे. इथे पहा, झाकण व्यवस्थित असं त्यावरती बसलेलं आहे. म्हणजे हे आता वीस ते पंचवीस मिनिटं गॅसची फ्लेम स्लो ठेवून म्हणजे मीडियम हीटवर ठेवून चांगलं शिजवून घ्यायचं आहे. वीस मिनिटं साधारणतः झालेले आहे. गॅसची फ्लेम मी एकदम मीडियम हीटवर ठेवलेली. तर आता आपण ह्याचं झाकण काढून घेऊया आणि बघूया. बघा, मस्त असा तयार झालेला आहे.
वा.
आपण केशर टाकले त्याच्यामुळे तो रंग दिसत आहे. आता हे जे आहे भांडं हे काढून घेऊया. आता हे भांडं काढून घेऊया. पहा किती मस्त असं तयार झालेलं आहे. पहा,
वर करू.
इथे पहा मस्त असं आपला हा खरवस गार झालेला आहे. सुंदर असं स्पंजी स्पंजी तयार झालेला आहे. आता आपण ह्याच्या ज्या साईडच्या कडा आहेत त्या अशा सोडून घ्यायच्या आहेत सगळ्या. इथे अशा कडा आहेत त्या असं आपण सोडून घेणार आहोत सगळ्या. इथे आपल्या कडा सुटलेल्या आहेत आणि आता इथे आपण ह्याचे जशा प्रकारचे शेप हवे त्याप्रमाणे आपण आकार देऊन त्याचे तुकडे तयार करून घेणार आहोत. आता आपण ह्याचे शेप देऊया. ह्याला आपण कुठल्याही पद्धतीचे आकार देऊ शकता. पहा इथे मस्त असे कट होत आहेत, म्हणजे आपला हा जो खरवस आहे खूप छान पद्धतीने शिजलेला आहे आणि ह्याच्या वड्यासुद्धा खूप छान अशा तयार होणार आहेत. इथे मस्त अशा वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत आणि आपण आता ह्यातली एखादी वडी काढून पाहूया. पहिले साईडचीच वडी एखादी काढून घ्यायची, म्हणजे ज्याच्याने आपली वडी काढल्यानंतर आपण सगळ्या बाकीच्या काढता येतील. पहा मस्त अशी वडी तयार झालेली आहे, स्पंजी अशी आणि जाळीदार वडी तयार झालेली आहे.
लावून बता.
तर अशा आपण सगळेच काढून घेऊया. आता आपण हे एक साईडनं असे सगळीकडनं जर एक आपण काढली नंतर सगळी आपोआपच निघणार. पहा मस्त अशा वड्या तयार झालेल्या आहेत, सुंदर अशा वड्या तयार झालेल्या आहेत आपल्या. आता आपण सहज हाताने म्हणा कशानेही आपण ही सहजगत्या काढू शकतो, इतके मस्त वड्या तयार झालेल्या आहेत. पहा आपल्या मस्त अशा वड्या तयार झालेल्या आहेत आणि किती स्पंजी अशा तयार झालेल्या आहेत वड्या. तर आजचा रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा कमेंट्समध्ये आणि आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. त्याचप्रमाणे असेच ब्लॉग नवीन नवीन पाहत राहा. नवीन नवीन येणारे ब्लॉग आहेत माझ्याकडे, काय काय वेगवेगळे असतात, साड्यांचे असतात, असे वेगवेगळ्या प्रकारचे ब्लॉग असतात, तर नक्कीच पहा.